Yogita home फूड्समध्ये आज आपण कडवंचा बनवणार आहोत. खायला एकदम मस्त लागते आणि फक्त ही भाजी पावसाळ्यातच येते आणि खूप छान होते अशी ही भाजी. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला आपण बनवूया. कडवंचा बनवण्यासाठी पाव किलो कडवंचा घेतलेले आहेत, स्वच्छ करून मागचे पुढचे शेंडे काढून घेतलेले आहेत देठं त्याचे. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, अर्धा तास भिजू घालून ठेवणार आहे. मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण स्वच्छ केलेल्या कडवंचा आपण भाजून घेऊया. तर आपल्याला डाग पाडेपर्यंत कडवंच्या भाजायच्या आहेत. कडवंच्या भाजून झाले की आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थंड पाण्यात टाकायचं आहे. तर हे धुवून घेणार आहे मी भाजून घेतल्यानंतर कडवंच्या. तव्यामध्ये 2 ते 3 माप तेल टाकायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा छान फिरवून घेऊया. कांदा फिरवून झालं की त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे 1 चमचाभर मीठ टाकायचं आहे तेलातच. तुम्हाला हवं तर तुम्ही तिखट मिठाचा कमी जास्त वापर करू शकता. मी माझ्या अंदाजाप्रमाणे तिखट मीठ टाकणार आहे इथे. तर आपला कांदा परतून होत आलेला आहे, तर त्यामध्ये कडवंचा टाकून घेणार आहोत. कडवंचा टाकून झालं की आपल्याला त्यामध्ये भिजू घातलेली हरभऱ्याची डाळ पण टाकायची आहे. चवीनुसार तिखट पण टाकणार आहोत 1 चमचाभर. 1 ते 1.5 चमचा मी इथे तिखट टाकणार आहे. कडवंच्या खायला मस्त छान लागतात अशा कुडूम कुडूम. तर आपण हे सर्व फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे कडवंच्या डाळ आपण फिरवून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर पण आपण टाकून घेऊया. त्यामध्येच आपण अर्धी वाटी पाणी टाकणार आहोत.
आणि फिरवून घेऊया. तर आपण इथे झाकण हे अजिबात लावणार नाही. हे कडवनच्या आपण तव्यात करत असल्यामुळे मी फक्त असंच ठेवून घेणार आहे. यातलं सर्व पाणी आटू द्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे तुम्ही कडवनच्या करून बघा एकदा. तर इथे कडवनच्यामधलं पाणी आटत आलेलं आहे आणि मस्त असं छान पण दिसते आपल्या कडवनच्या. खाताना एकदम कुडुम कुडुम असा आवाज येतो कडवनच्याचा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आवडलं तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने कडवनच्या बनवून बघा. कडवनच्या ही भाजी फक्त पावसाळ्यातच येते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही भाजी. न खाणारे पण आवडीनं खातील, मुलांनासुद्धा खूप आवडेल ही भाजी तुम्ही दिलं तर. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.